हे पाकड्या, हे नांगे आणि अशी साफ करून घेतलेले आपण खेकडे.
खरंच छान साफ केलेत मोरे हो, एकदम क्लीन चकाचक.
कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
पहिला आपण लसूण टाकूयात, त्यानंतर आपण मिरच्या प्रमोट नाही करत आहोत, सॉरी.
मसाले झालेले थोडे फ्राय केले मसाल्यामध्ये. गरम आहे ना. कैसे है भाई ककड़ी?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त है ना? आ जाओ भाई लोग खाने के लिए.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मुंबई फिशिंग ॲडव्हेंचर या चॅनलवरती. तर मी विजय डोंगरे आणि तुमच्यासाठी आज घेऊन आलो स्पेशल खेकड्याची रेसिपी, जी आपल्याला पाठवली आपले मित्र मोरे, प्रकाश मोरे यांनी. तर बघूया आपण त्यांची रेसिपी. खूपच एन्जॉय कराल, कारण की दिसायला पण टेस्टी अशी दिसत आहे रेसिपी. मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे, तर नक्की बघा आणि त्यांना लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओजमध्ये. आता हा व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश मोरे तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर. तर आज मी खेकडी बनवणार आहे. तर आपण खेकडी बघा कशा बनवतो. आपण मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करू. तर बघत राहा आपलं चॅनल. खेकडी बनवूयात चला. हे पाकड्या, हे नांगे आणि अशी साफ करून घेतलेले आपण खेकडे बघू शकता छानपैकी. आता बघूया बाकी आपण.
खरंच छान साफ केलेत मोरे हो, एकदम क्लीन चकाचक. तर आता मोरे भाऊंनी बारीक चिरलेला कांदा परतून घेतला आहे, बघू शकता. लाल होऊस्तर हा परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला परतून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, रेसिपीचा मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर. तर याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पहिला आपण लसूण टाकूयात, त्यानंतर आपण मिरच्या, कोथिंबीर टाकूयात आणि अद्रक यांची आपण एक पेस्ट बनवून घेऊयात मिक्सरमध्ये ग्राइंड करून. तर आता ही पेस्ट आपण ग्राइंड केलेली आहे, बघू शकतात. आणि ही पेस्ट आता आपल्याला कांद्याचं जे आपले कांदे तर परतून झालेले आहेत, त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट टाक.
कांदा अजून घेऊ आपण. टमाटर पण टाकलेले.
तर मसाला चांगला फ्राय होऊन देऊया आपण, नंतर मग आपण त्याच्यात खेकडे टाकूया. काकड्यांचा आपण मिक्सरमध्ये चुरा करून त्याचं पाणी करून घ्यायचं आहे.
आता जे आपण पाणी करून घेणार आहे त्याचा चोथा काढून आपल्याला हे पाणी कालवणामध्ये टाकायचे, जेणेकरून त्या कालवणाची टेस्ट आणखीन एकदम टेस्टी होऊन जाईल. म्हणून अशा प्रकारे ते पूर्णपणे त्याचा चोथा काढून फेकून द्यायचं आपल्याला. हे आता आपण तेच करणार आहोत याच्यामध्ये आणि नंतर आपण हे पाणी पूर्ण कालवणामध्ये यूज करणार आहोत.
आपल्या भाजीला मस्त मिरचीमुळे कलर आलाय. एव्हरेस्ट तिखा लाल मिरची टाकत जा, मस्त कलर येतो.
तर मित्रांनो, आपण या मसाल्यांचे प्रमोशन नाही करत आहोत, तर तुम्हाला तुमच्याप्रमाणे जो मसाला आवडत असेल तो तुम्ही यूज करू शकता ते बनवण्यासाठी. तर मोरे भाऊ हे यूज करतात, त्यांनी जस्ट तुम्हाला इन्फॉर्म केलेलं आहे, प्रमोट नाही करत आहोत, सॉरी.
तर मस्त आपले खेकडे मसाल्यात झालेले, थोडे फ्राय केले मसाल्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया.
आता पाणी टाकून आपण या कालवणाला थोडं शिजवून घेऊयात. मोरे भाऊ शिजवून घेतील याला थोडा वेळ आणि त्यानंतर आपण सर्व करून बघूया कसा टेस्ट आहे. तर कंटिन्यू बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओला. आणि अशीच रेसिपी तुम्ही तुमच्या घरी पण यूज बनवू शकतात आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता.
खेकडी मसाला आहे आणि चपाती गव्हाची, तोंडाला पाणी सुटले मस्त जबरदस्त मध्ये. गरम आहे ना.
कैसे है भाई ककड़ी?
मस्त है, मस्त है, नंबर.
मस्त है ना? आ जाओ भाई लोग खाने के लिए आज की रेसिपी. नमस्कार मित्रांनो, आपली खेकडे आज बनवून झाले आणि खाऊन पण झालेले आहेत, तुम्ही बघितलंच असेल. तर व्हिडिओ कसा आवडला ते नक्की कमेंट आणि लाईक करून सांगा मला. चालेल, बाय, thank you video बघितल्याबद्दल.